महाराष्ट्र सरकारच्या लोकप्रिय आणि चर्चेत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून नव्या लाभार्थ्यांच्या नोंदण्या बंद करण्यात आल्याची आणि तब्बल ऐंशी हजारहून अधिक अर्ज रद्द करण्यात आल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. ही योजना जी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याच्या अर्थसंकल्पनात जाहीर केली होती. राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट बँक खात्यात जमा करून त्यांना आर्थिक सक्षमीकरणाचा आधार देण्यासाठी सुरू करण्यात आली होती. मात्र आता ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली असून सरकार विरोधात महिलांचा तीव्र रोष वाढत आहे. या निर्णयामुळे महायुती सरकार आणि विरोधी पक्षांमध्ये राजकीय संघर्ष चौट्यावर आला असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा लवकरच तापदायक ठरण्याची शक्यता आहे. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहतात bolmh. Ladki Behen Yojana ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी कल्याणकारी योजना आहे, जी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी सुरू करण्यात आली. योजनेचा प्रारंभ एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून झाला असून त्याद्वारे राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना लाभ देण्याचे उद्देश ठेवण्यात आले होते. पात्रतेच्या निकषांमध्ये कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच लाख रुपयांपेक्षा कमी असणे, कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता नसणे आणि सरकारी नोकरीत नसणे हे प्रमुख मुद्दे होते. आतापर्यंत या योजनेतून सुमारे दोन पूर्णांक अडोतीस कोटी महिलांना लाभ मिळाला असून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सतरा हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे, अशी माहिती राज्याच्या आर्थिक सर्वेक्षणात देण्यात आली आहे. ही योजना महायुती सरकारच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील विजयाचा प्रमुख आधार मानली जात होती. मात्र गेल्या काही महिन्यात या योजनेत गंभीर बदल झाले आहेत. सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून नव्या अर्जदारांसाठी नोंदणी पोर्टल बंद करण्यात आले असून आधी नोंदणीकृत ऐंशी हजारहून अधिक अर्ज रद्द करण्यात आले आहेत. या रद्दीकरणामागील कारण बनावट लाभार्थ्यांचा शोध घेण्याची मोहीम असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. शासनाने जाहीर केलेल्या नव्या निकषांनुसार ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्यांचे कुटुंबातील सदस्य सरकारी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नियमित कायमस्वरूपी किंवा कंत्राटी कर्मचारी आहेत किंवा ज्यांच्याकडे पाच एकरांपेक्षा जास्त शेतजमीन किंवा चार चाकी वाहन आहे, अशा अर्जदारांचे अर्ज अपात्र ठरवून बाद करण्यात आले आहेत. तसेच इतर सरकारी योजनांमधून पंधराशे रुपयांपेक्षा जास्त आर्थिक मदत घेणाऱ्या महिलांचे अर्जही रद्द करण्यात आले आहेत. या निर्णयामुळे अनेक महिलांना आर्थिक सहाय्यापासून वंचित राहावे लागत आहे. जुलै दोन हजार पंचवीसचा हप्ता अनेकांना अद्याप मिळाला नसल्याने त्यांचा संताप वाढला आहे. आम्ही या योजनेवर अवलंबून होतो, पण सरकारने आम्हाला दिशा भूल केली, अशी भावना पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर येथील अनेक लाभार्थ्यांनी व्यक्त केली आहे. काहींनी तर सरकार विरोधात रस्त्यावर उतरण्याची तयारी दर्शवली आहे.
जे आगामी काळात राजकीय दृष्ट्या महत्त्वाचे ठरू शकते. या प्रकरणाने राजकारणात जोरदार उलटसुलट सुरू झाली आहे. विरोधी पक्षांनी महायुती सरकारवर महिलांचा अपमान आणि वचनबद्धतेचा भंग केल्याचा आरोप केला आहे. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी हा निर्णय लोकशाही विरोधी असल्याचे म्हटले असून महिलांचा विश्वास संपवण्याचा डाव असल्याचा गंभीर दावा केला आहे. दुसरीकडे महायुती सरकारने ह्या बातम्या खोट्या आणि टी आर पी साठी असल्याचा पलटवार केला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की लाडकी बहीण योजना सुरूच आहे, फक्त गैरप्रकार रोखण्यासाठी कडक कारवाई होत आहे. माध्यमांनी संभ्रम पसरवू नये. भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या योजनेची पाठराखण करत म्हटले की बनावट लाभार्थ्यांचा शोध घेणे हे आमचे कर्तव्य आहे, पण योजना बंद होणार नाही. मात्र सोशल मीडियावर अनेकांनी या स्पष्टीकरणाला नाटक ठरवत सरकारवर निशाणा साधला आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांचा रोष महायुतीसाठी निवडणुकीत डोकेदुखी ठरू शकतो, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. शासनाने जारी केलेल्या अधिकृत निवेदनानुसार बनावट लाभार्थ्यांचा शोध घेण्यासाठी ही कारवाई केली जात आहे. काही अर्जदारांनी स्वतःहून योजना सोडली तर काहींचे अर्ज वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने रद्द करण्यात आले असे सांगण्यात आले आहे. तसेच काही प्रकरणांमध्ये तपासादरम्यान गैरप्रकार उघडीस आल्याने रद्दीकरणाची संख्या वाढली आहे, पण या कारवाईत पारदर्शकता नसल्याची टीका होत आहे. अनेक लाभार्थ्यांना रद्दीकरणाचे कारण कळालेले नाही, ज्यामुळे त्यांचा संताप वाढला आहे. आम्हाला नोटीसही मिळाली नाही, अचानक खाते बंद झाले अशी तक्रार अनेकांनी केली आहे. या योजनेतून सतरा हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी वितरित झाला असला तरी रद्दीकरणामुळे सरकारवर आर्थिक ताण कमी करण्याचा प्रयत्न असल्याचे काहींचे मत आहे. दुसरीकडे सामाजिकदृष्ट्या महिलांचा विश्वास सरकारवरून कमी होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विशेषतः ग्रामीण आणि अर्ध शहरी भागात ही योजना महिलांसाठी जीवनावश्यक बनली होती. आता या बदलांमुळे कुटुंबाचे अर्थचक्र बिघडण्याची शक्यता आहे, जे मतदारांमध्ये नाराजी निर्माण करू शकते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच महाराष्ट्रात शेतकरी आणि महिलांसाठीच्या योजनांना उल्लेख करत महायुतीच्या कल्याणकारी धोरणांचा गवगवा केला होता. मात्र लाडकी बहीण योजनाच्या वादामुळे सरकारची प्रतिमा डागाळण्याची शक्यता आहे. विरोधी पक्ष हे प्रकरण हाती घेऊन ग्रामीण भागात प्रचार साधण्याचा प्रयत्न करू शकतात. विशेषतः महिलांचा मतदार वर्ग जो दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत महायुतीसाठी निर्णायक ठरला होता, आता त्यांच्या विरुद्ध जाऊ शकतो. लाडकी बहीण योजनाचा हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणात नवा टप्पा उघडू शकतो.
महिलांचा रोष, सरकारची नकारात्मक प्रतिमा आणि सोशल मीडियावर सुरू असलेली टीका यामुळे महायुतीला आपली रणनीती पुन्हा आखावी लागू शकते. दुसरीकडे सरकारला या प्रकरणात पारदर्शकता आणून लोकांचा विश्वास पुन्हा मिळवावा लागेल, अन्यथा हा वाद निवडणुकीत महायुतीसाठी महागात पडू शकतो. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.